तळोदा तालुक्यातील सरदार नगर येथे वन विभागाने भिका पाडवी यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात दि आठ एप्रिल रोजी पहाटे बिबट्या जेरबंद झाला. आतापर्यंत बिबट्याचा हल्ल्यात आठ जणांचा बळी गेला आहे. यामुळे परिसरात शेतकऱ्यांमध्ये व नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने आतापर्यंत चौदा बिबट्यांना जेरबंद करण्यात यश मिळवले असले तरी अजून बिबट्यांच्या मुक्त संचार असल्याने नेमके किती बिबट या भागात आहेत याबाबत प्रश्नचिन्ह आहे. वन विभाग रात्रदिवस गस्त घालत असून या बिबट्यांच्या बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करीत असताना अजून त्यांना पाहिजे तसे यश मिळालेले नाही. आतापर्यंत बिबट्यांच्या हल्ल्यात आठ जणांचा मृत्यू व दोन गंभीर जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. अशा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे तालुक्यात प्रचंड भीतीचे वातावरण तयार झाले आहे. वन विभाग बिबट्यांना जेरबंद करण्यात प्रयत्नशील असून यंत्रणा कमी पडते आहे. बिबट्यांच्या बंदोबस्तसाठी यंत्रणा वाढवावी अशी मागणी परिसरातील शेतकरी व नागरिकांनी केली आहे.